धुळ्यातील लोकमान्य हॉस्पिटल परिसरात लोकशाहीवादी संघटनांकडून कॅन्डल मार्च. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने धुळे शहरातील लोकमान्य हॉस्पिटल परिसरात लोकशाहीवादी संघटनांच्या वतीने विशेष कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. या कॅन्डल मार्चद्वारे देशासाठी बलिदान देणाऱ्या वीर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. या उपक्रमात विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी व स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. लोकशाहीवादी संघटनांच्या या अभिनव उपक्रमाने समाजात देशभक्तीची भावना जागृत करण्याचा संदेश दिला. शहीद दिनानिमित्त घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात लोकशाही मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज सव्वीस अकरा दोन हजार चोवीस आणि सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईवर आतंकवादी हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये भारताचे वीर जवान, वीर सपूत हेमंत करकरे साहेब, अशोक कामटे साहेब, विजय साळसकर साहेब, मेजर संदीप उन्नीकृष्णन साहेब, हवालदार तुकाराम ओंबळे साहेब व इतर जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही आज त्यांना आदरांजली वाहण्याचा हा कार्यक्रम इथे करत आहोत. आम्ही धुळे महानगरपालिका यांना आवाहन करू इच्छितो या शहीद दिनानिमित्त की धुळ्यात अनेक रस्ते, अनेक कॉलन्या हे विविध नावाने ओळखलं जातात, त्यांना नावच नाही. तर आम्ही आज या दिनाच्या निमित्ताने, या औचित्याने आम्ही धुळे महानगरपालिकाला आवाहन करू इच्छितो की शहरातल्या विविध रस्त्यांना या जे शहीद जे शहीद झाले सव्वीस अकरा या दिवशी त्यांचे नावं देण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.